हॅलो फ्रेंड्स, आज आपण डॉलचा वापर न करता डॉल केक कसा करायचा तेच पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे मागच्या वर्षी, पण त्यावेळेस माझे सबस्क्रायबर जास्त नव्हते, त्यामुळे मी परत म्हटले चला तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर परत एकदा तुमच्यासोबत शेअर करूयात. तर मी ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी शिरूरला गेले होते, तिथे माझी एक बहीण आणि दुसऱ्या बहिणीची मुलगी राहते. तर बहिणीची जी मुलगी आहे ना, तिला पण माझे मी केक बनवते हे माहिती झाल्यावर तिने पण बघा तिला शिकायची इच्छा झाली. त्यामुळे तिने काय केले की ऑनलाईन हे जे केकचे साहित्य आहे ना ते मागून घेतले. Turn table, beater machine, palette knife वगैरे. तुम्हाला तर माहितीच असेल की सातशे आठशे रुपयामध्ये हे सेट भेटून जातो म्हणून. तर तिने तो मागवला होता आणि क्री प्रिमिक्स आणि क्रीम वगैरे आणून तिने घरी एक दोन ट्राय पण केले होते केक आणि बऱ्यापैकी जमले होते, पण तिला फिनिशिंग परफेक्ट कशी करायची हे माहीत नव्हते. तर ज्यावेळेस मी त्यांच्याकडे गेले ना त्यावेळेस ती म्हटली की चला आज आपण केक कसा मला डिटेलमध्ये शिकव कसा करायचा, ते मी ठीक आहे म्हणाले. तर काय झाले की आज पायनॅपल सॉरी स्ट्रॉबेरी क्रशचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक केलेला आहे. तर माझ्या बहिणीकडे ती मिल्कशेक वगैरे करते, तर तिने तिच्याकडे क्रश होते, पायनॅपल क्रश आणि स्ट्रॉबेरी क्रश. तर चला म्हटले आपण क स्ट्रॉबेरी क्रशचा केक फ्लेवरचा करूयात. तर त्यामुळे अगदी म्हणजे जुगाडच लावले एक पद्धतीने, कारण की जास्त तर साहित्य नव्हते केकचे, त्यामुळे जसं अवेलेबल होईल साहित्य त्याच्यामध्येच आजचा केक केलेला आहे. तर मी सगळं डिटेलमध्ये तिला सांगत होते आणि तीच परफेक्ट करीत होती. आता इथून पुढची डिझाईन मी केली बऱ्यापैकी. तर काय झाले, मी मी म्हटलं चला आज तुला डॉल न वापरता डॉल केक कसा करायचा ते शिकवते. तर मी काय केले, toothpick घेतली आणि आपला डॉ डॉलचा जसा ड्रेसचा शेप असतो ना तसा शेप काढून घेतला आणि वरती मोदक काढून घेतले आणि खाली या पद्धतीचे रोजेट्स काढून घेतले. आणि ती फक्त तिच्याकडे एक पिंक कलर आणि एकच पायपिंग बॅग होती. पायपिंग बॅग पण तिच्याकडे एक्स्ट्राच्या नव्हत्या. तर आता एक पायपिंग बॅग तर आपण त्यामध्ये लो नोजल टाकून यूज केली होती. तर आता पुढचं पुढं काय करायचं, आता नेमके डॉल पण नाही आहे. तर नंतर काय केलं की तिच्याकडे चॉकलेट होती ना, तर चॉकलेट थोडीशी मेल्ट करून घेतली आणि आपली घरातली साधी कॅरीबॅग असते ना भाजीची वगैरे, तर त्या पाईप बा कॅरीबॅगमध्ये टाकून घेतले आणि त्याला छोटेसे बोळ पाडले पडून आणि असे डॉलचे हँगर करून घेतले. आणि स्प्रिंकल्स पण नव्हते, तर साईडने काय केले त्याच ग गनाशने डॉट डॉट देऊन घेतले. त्यामुळे खूपच सुंदर केक दिसत होता. आणि एक केक सॉरी घरी एक बड्डे झाला होता, त्यावेळेस ज्यावेळेस बाहेरून केक आणला होता ना त्याच्यावरती दोन बटरफ्लाय होत्या, तर तिने घरी काढून घेतल्या होत्या. त्या टाकून द्यायच्याऐवजी तिने घरात ठेवल्या होत्या, तर त्याच बटरफ्लाय नंतर केकच्या वरती ठेवल्या. तुम्ही बघू शकता अगदी जुगाड पद्धतीने कमी साहित्यामध्ये खूपच सुंदर असा डॉल केक तयार झाला. तर तुम्ही डॉलचा वापर न करता पण एवढा सुंदर केक तयार करू शकतात आणि कस्टमरला जर करून दिला तर कस्टमर खुश झाल्याशिवाय आव राहणार नाहीत. जर तुम्हाला केक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.